नमस्कार, Namrata's Recipe मध्ये आपलं खूप खूप स्वागत. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवावे हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो, तेव्हा अशा प्रकारे फक्त दहा मिनिटात तयार होणारे पौष्टिक असे jwarichya pithache dhirde उत्तम पर्याय आहे. ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, जे सर्व शरीरासाठी फारच उपयुक्त आहे. म्हणून अशा प्रकारे ज्यांना भाकरी आवडत नाही त्यांनी धिरडे बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. हे jwariche dhirde तुम्ही लोणच्याबरोबर किंवा चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची जी चटणी असते सुकी त्याबरोबरही खाऊ शकता. फारच अप्रतिम असे लागतात आणि झटपट तयार होतात. हे धिरडे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा टिफिनसाठी. मुले भाकरी खात नाही त्यांनाही अशा प्रकारे धिरडे बनवून देऊ शकता. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत अशी मी शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. jwarichya pithache dhirde बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे. आता त्यात आपण एक वाटी रोजच्या वापरातील ज्वारीचे पीठ घालूया. जे आपण भाकरीला पीठ वापरतो ते ज्वारीचे पीठ इथे मी घेतले आहे. त्यानंतर पावडर मसाल्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, पाव चमचा इथे मी हळद घेतली आहे आणि एक छोटा चमचा जिरे अख्खे घेतले आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण रोजच्या वापरातील तांदळाचे पीठ घालूया. त्याबरोबरच इथे मी भाज्या घेतल्या आहेत. शिमला मिर्च एक मी चिरून घेतली आहे, त्याबरोबरच गाजर किसून घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडी आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे. त्याबरोबरच एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. हे मग प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून लगेचच आपण त्यामध्ये एक वाटी ताजे दही घालूया. इथे ताज्या दह्याचाच वापर करायचा आहे. आता दही घातल्यावर आपण सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून अगदी सरसरीत असे बॅटर तयार करून घेऊया. पाणी घालत असताना थोडे थोडे करूनच घालायचे आहे, नाहीतर बॅटर जास्तच पातळ होण्याची शक्यता असते, कारण आपण इथे दह्याचाही वापर केला आहे. आता अशा प्रकारे व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर पाहू शकता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून मी अशा प्रकारे सरसरीत असे बॅटर तयार करून घेतले आहे. आता त्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः पाच ते सात मिनिटे हे बॅटर व्यवस्थितपणे रेस्ट करून घेऊया, म्हणजे मसाल्यांची पुरेपूर चव बॅटरमध्ये उतरते, म्हणून अशा प्रकारे रेस्ट करून घ्यायचे आहे. साधारणतः सात मिनिटांनंतर पाहू शकता बॅटर अगदी व्यवस्थितपणे रेस्ट करून घेतले आहे. आता हे बॅटर अगदी हलके फुलके व्हावे आणि त्याला जाळी सुटावी यासाठी इथे मी पाव चमचा बेकिंग पावडर वापरत आहे.
तुम्ही बेकिंग सोडाही वापरू शकता किंवा इनो फ्रूट सॉल्ट असते तेही या स्टेजमध्ये वापरू शकता. आता बेकिंग पावडर घातल्यावर एकाच दिशेने बॅटर व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. इथे पाणी अजिबात वापरायचे नाही आहे, नाहीतर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे बॅटर व्यवस्थितपणे हलके फुलके झाल्यावर पाहू शकता बॅटर अगदी परफेक्ट असे धिरड्याचे तयार झाले आहे. लगेचच आपण jwarichya pithache dhirde बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता वरून आपण थोडेसे ब्रशने तेल लावून घेऊया. धिरड्यासाठीचे जे बॅटर आपण तयार करून घेतले आहे ते अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया आणि चमच्याने अगदी हलक्या हाताने धिरड्याचे बॅटर तव्यावर पसरून घेऊया. धिरडे थोडेसे जाडसर असतात म्हणून इथे जास्त पातळसर असे मी करणार नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळसर जाडसर जसे हवे आहेत त्याप्रमाणे धिरडे बनवून घेऊ शकता. आता भांड्यावर झाकण ठेवूया आणि एक बाजू अगदी खरपूस भाजून घेऊया. वरची बाजू सुकेस्तोवर धिरडे अगदी व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः दोन मिनिटांनंतर पाहू शकता वरची बाजू जी धिरड्याची अगदी व्यवस्थितपणे सुकली आहे. आता लगेचच हलक्या हाताने कलत्याने आपण धिरडा व्यवस्थितपणे परतून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट रंग सुरेख असा धिरड्याला आला आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने थोडेसे तेल घालून धिरडे दोन्ही बाजूने अगदी गोल्डन कलर येईस्तोवर परतून घेऊया आणि भाजून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट धिरडे तयार झाले आहे. दोन्ही बाजूने अगदी परफेक्ट असे भाजले गेले आहेत. आता लगेचच ते आपण एका जाळीवर काढून घेऊया. अशाच प्रकारे राहिलेले जे धिरडे आहेत ते मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे तयार झाले फक्त दहा मिनिटात तयार होणारे असे पौष्टिक jwarichya pithache dhirde. हे धिरडे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मुलेही अगदी आवडीने खातील, फारच चविष्ट असे तयार होतात. किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी संपूर्ण जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तेव्हा अशा प्रकारे धिरडे बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी अगदी साधी सोपी इथे मी शेअर केली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत पौष्टिकतेने परिपूर्ण अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.